श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण जाणून घेणार आहोत मेष राशीच्या जातकांना ऑक्टोबर 2024 हा संपूर्ण महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये एक विशिष्ट उत्सव असतो, तो म्हणजे दुर्गा उत्सव, नवरात्री उत्सव. या नवरात्री उत्सवामध्ये सुद्धा तुम्हाला कुठली एक विशिष्ट उपासना करायची आहे हे सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. तिला आपणा सर्वांना विनंतीपूर्वक सांगू इच्छिते की आजचा हा व्हिडिओ अतिशय खास आहे तुमच्यासाठी, नक्कीच पूर्ण पहा, संपूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. तुमची मेष रास आहे अत्यंत भावनिक, तितकीच तापट स्वभावाची तुमची रास. कुठलंही काम करताना एकाग्रतेने करणं किंवा ती गोष्ट पूर्ण कधी होईल याचा ध्यास घेणं अशी रास म्हणजे ही मेष रास म्हणून ओळखली जाते. तुमचं हे व्यक्तिमत्व आहे, परंतु तुम्हाला काही दिवसांपासनं थोडंसं तुमच्या लक्षापासनं विचलित होत आहेत तुम्ही, तर हे होण्याचं कारण काय ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. लग्नस्थानाची स्थिती पाहता लग्नेश मंगळदेव ज्यांचं गोचर तृतीयातनं होत आहे, 20 ऑक्टोबर नंतर मंगळदेवांचं गोचर हे चतुर्थातनं कर्क राशीतनं होईल. मंगळदेव हे नीचेचे होणार आहेत 20 ऑक्टोबर नंतर, त्यामुळे 20 ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला आत्मविश्वासामध्ये वाढ, कामामधील एकसंघता वाढवणं या शुभ गोष्टी तुम्हाला प्राप्त होऊ शकतात. बुधदेवांच्या शत्रू राशीतनं मंगळदेवांचं गोचर होणं म्हणजे तुम्हाला कामामध्ये अस्थिरता किंवा अडचणी या 100% येऊ शकतात, परंतु ते काम पूर्ण कसं होईल याकडे तुम्ही प्रकर्षाने लक्ष द्यायचं आहे. यासाठी कुठले उपासना करायची आहे, उपाय करायचे आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नक्कीच समजून घेणार आहोत. याचबरोबर धनस्थानाची स्थिती पाहता या महिन्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गुंतवणुकी करायच्या असतील तर नक्कीच करू शकता. शुक्रदेवांची कृपा तुमच्यावर आहे. 17 ऑक्टोबर पर्यंत तुम्ही केलेली गुंतवणूक नक्कीच लाभदायक ठरू शकते. संदर्भातील व्यवहार तुम्हाला करायचे असतील नक्की करा, तुम्हाला त्या माध्यमातून योग्य तसे मोबदला किंवा फायदा प्राप्त होऊ शकतो. याबरोबरच तृतीय स्थानाकडे वळूयात. पराक्रम, परिश्रम, कीर्ती, प्रसिद्धीचं हे तिसरं घर आणि भावंडाच्या सौख्याला सुद्धा या स्थानावरनं पाहिलं जातं. या सर्व संदर्भात विचार केला तर अत्यंत शुभ हा महिना म्हणता येईल, कारण बुधदेवांची उपस्थिती केंद्रात आहे. सप्तमातनं बुधदेव गोचर करत आहेत. तुम्हाला नक्कीच तुम्हाला भावंडांचं सौख्य प्राप्त करून देणं, परिश्रम करून घेणं आणि त्या माध्यमातनं कीर्ती प्रसिद्धी प्राप्त करून देणं हे केंद्रातलं सुख बुधदेव तुम्हाला प्राप्त करून देतील. मध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारची वास्तू खरेदी करायची आहे किंवा रिनोव्हेशन करून घ्यायचं आहे किंवा गुंतवणूक करायची आहे, नक्की करा. माध्यमातून सुद्धा या महिन्यामध्ये अत्यंत उत्तम ग्रहस्थिती आहे. वाहन वास्तूचं सौख्य तुम्हाला संपूर्ण महिनाभर उत्तमरित्या मिळणार आहे. पंचम स्थानाकडे वळूयात. शिक्षणाचं हे पाचवं घर. तुम्हाला 17 नोव्हेंबर पर्यंत तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या परीक्षा द्यायच्या आहेत, गव्हर्नमेंट खात्यामध्ये नोकरीसाठी तुम्हाला एखादी एक्झाम द्यायची असेल तर नक्की द्या, त्या माध्यमातून तुम्हाला यश संपादन होऊ शकतं. का संपूर्ण महिनाभर तुम्हाला रविदेवांची कृपा प्राप्त होऊ शकते. रविदेव जरी तुम्हाला षष्ठातनं गोचर करत असतील तरी ते सप्तम स्थानामध्ये प्रवेश करणार आहेत, केंद्रात प्रवेश करणार आहेत. 18 ऑक्टोबरपासनं तुम्हाला ते नक्कीच लाभ प्राप्त करून देतील, तुमच्या कामातील गती वाढवतील आणि तुम्हाला एकसंघता प्राप्त झाल्यामुळे तुमचं शिक्षण उत्तमरित्या तुम्ही पूर्ण करू शकणार आहात. तुम्ही कॉमर्स किंवा सायन्स साईडने शिक्षण घेत असाल तर तुमच्यासाठी सुद्धा संधीचा काळ, अभ्यासामधील एकाग्रतेचा काळ हाच तो म्हणता येईल. उत्तम प्रकारचे यश लाभू शकतं. षष्ठ स्थानामध्ये पंचमेश आहेत आणि ते केतुयुक्त आहेत, त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रश्नचिन्ह उभा करून देतात. अर्थात हे समजून घेऊयात, काहीही काम करायचंय किंवा शिक्षण घ्यायचंय किंवा प्रेमप्रणयासंदर्भातील हे असं का किंवा हे का होतंय किंवा माझ्याच बाबतीत का होतंय असा एक प्रश्नचिन्ह जर तुम्हाला वारंवार येत असेल तर समजून घ्या की रविदेव हे केतुयुक्त आहेत, त्यामुळे हा तुम्हाला दोष निर्माण होतोय. मग यासाठी काय विशिष्ट उपाय करायचा आहे तोही मी व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. प्रेम प्रणयाच्या दृष्टीने तुमचा जो लव्ह पार्टनर आहे त्याच्यासोबत तुमचं कम्युनिकेशन उत्तम राहणार आहे. तुम्ही एकमेकांना समजून घेणार आहात, जास्तीत जास्त एकमेकांच्या सानिध्यात राहणार आहात. कुटुंबामधील काही वाद असतील, कलह असतील तर ते संपुष्टात कसे येतील यासाठी तुमच्या दोघांचाही प्रयत्न राहणार आहे आणि तुमचे नातेसंबंध दृढ करून घेऊन विवाह बंधनामध्ये अडकवण्यासाठी या महिन्यात नक्कीच प्रयत्न होऊ शकतो. अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. त्याचबरोबर संततीचं सौख्य तुम्हाला या महिन्यात उत्तम मिळेल, परंतु संततीबाबत तुम्ही काळजी चिंता नक्कीच करू शकाल. अशा पद्धतीने ग्रहस्थिती आहे 18 ऑक्टोबरपर्यंत. तदनंतर मात्र उत्तम ग्रहस्थिती आहे. सप्तम स्थानाकडे वळूयात. सप्तम स्थानावर आपण जोडीदाराचं सौख्य आणि भागीदारीचे व्यवसाय पाहतो. या दोन्ही दृष्टीने हा संपूर्ण महिना उत्कृष्टच म्हणता येईल. तुमच्या जोडीदाराची साथ सोबत लाभल्यामुळे तुम्ही एखादा विशिष्ट व्यवसाय किंवा नोकरी बाबतीत तुम्हाला काही ज्या अडचणी आहेत, एखादा विशिष्ट व्यवसाय किंवा नोकरी बाबतीत तुम्हाला काही ज्या अडचणी आहेत त्या कमी झालेल्या दिसतील आणि त्या माध्यमातून तुम्ही आनंदी होणार आहात. त्याचबरोबर भागीदारीचे व्यवसाय करताना तुमचा जो पार्टनर आहे, व्यावसायिक पार्टनर आहे, त्याच्यासोबत तुम्ही जुळवून घेताना काही अंशी तुम्हाला आता सध्या तक्रारी निर्माण होत असतील, पैशासंदर्भातील काही कामे मार्गी न लागल्यामुळे तुमची चिडचिड होत असेल तर याही गोष्टीतनं तुम्ही बाहेर पडू शकणार आहात 18 ऑक्टोबर नंतर. त्यामुळे 18 ऑक्टोबरपर्यंत थोडासा संयम ठेवायचा आहे. तुमचा जो तापट स्वभाव आहे त्यावरती कंट्रोल ठेवणं तुम्हाला खूप गरजेचं या महिन्यात सांगता येईल. त्याचबरोबर भाग्यस्थानाकडे वळूयात. भाग्योदय कसा आहे? भाग्यस्थानामध्ये गुरुदेवांची रास आहे. गुरुदेवांचं गोचर वृषभेतनं होत आहे, त्यामुळे तुम्हाला काही अंशी तुमचं काम, तुमचं कुठलंही नोकरी संदर्भातलं काम आहे यामध्ये अडचणी येत असतील, कारण शुक्रदेवांच्या शत्रुराशीतनं गुरुदेव गोचर करतात, त्यामुळे अडचणीने काम होणार आहे. परंतु उच्च शिक्षण घेणारा वर्ग, त्याचबरोबर IT क्षेत्रात नोकरी करणारा वर्ग, आध्यात्मिक कार्यातनं अर्थात पौरोहित्य करणारा वर्ग, या सगळ्यांसाठी सांगू इच्छिते की तुम्ही थोडीशी उपासनेची जोड वारंवार देत चला, कारण तुम्हाला या माध्यमातून सांगण्याचा हेतू हाच आहे की तुमचा स्वभाव जो आहे तापट स्वभाव आहे आणि या माध्यमातून तुम्हाला शीघ्र लवकर पटकन सगळ्या गोष्टी प्राप्त व्हाव्यात अशी इच्छा जागृत होते आणि त्या माध्यमातून तुम्ही ती न झाल्यामुळे अति स्वतःला मानसिक तणावाखाली घेऊन जाता, मानसिक त्रास करून घेता. तर या सगळ्या गोष्टीतनं बाहेर पडण्यासाठी उपासना ही एकमेव तुम्हाला औषधी म्हणता येईल आणि त्या उपासनेच्या माध्यमातून तुम्ही या सगळ्यातनं बाहेर पडू शकाल आणि आनंदी जीवन जगू शकाल. त्याचबरोबर नवीन नोकरीच्या संधीत असणाऱ्या वर्गाला हा संपूर्ण महिना उत्तम आहे. व्यवसाय करायचे झाल्यास या महिन्यामध्ये लोखंड, कागद, कापड, संगणक क्षेत्रातील व्यवसाय, खरेदी विक्री संदर्भातील व्यावसायिक वर्ग सुखावणार आहे, आनंदित होणार आहे. तुमच्यासाठी उत्तम ग्रहस्थिती आहे. दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर तुम्ही तुमचा स्वतःचा व्यवसाय मोठ्या प्रमाणामध्ये प्रस्थापित करू शकाल, लोकांपर्यंत तो पोहोचवू शकाल, अशा पद्धतीने उत्तम ग्रहस्थिती आहे. त्याचबरोबर लाभाची स्थिती पाहता या महिन्यामध्ये 17 ऑक्टोबर नंतर लाभाची संधी वारंवार येणं आणि त्या माध्यमातून तुम्ही प्रसन्न राहणं अशा उत्तम स्थिती आहे. खर्चाच्या बाबतीत विचार केला तर हा महिना थोडासा खर्चिक पण आहे. तुम्हाला लागणाऱ्या उपयुक्त गोष्टी किंवा गरजेच्या गोष्टी तुम्ही वारंवार खरेदी करणार आहात, त्या माध्यमातून तुमचा खर्च होऊ शकतो. अर्थात ही सकारात्मक खर्च होण्याची योग आहेत असं म्हणायला हरकत नाही. त्या माध्यमातून तुमचा खर्च होऊ शकतो. उपासनेकडे वळूयात. या महिन्यामध्ये नवरात्री येत आहे. नवरात्रीमध्ये तुम्हाला 9 दिवस मा भगवतीचा जागर करायचा आहे, तिचे उपासक व्हायचं आहे, तिची उपासना करायची आहे. त्या माध्यमातून तुमची जी होणारा राग, चिडचिड आहे किंवा तुम्हाला जी काही अनुकूल ग्रहस्थिती नाही आहे, षष्ठामध्ये केतुदेव आहेत त्यामुळे वारंवार आरोग्याच्या तक्रारी येत आहेत किंवा चिडचिड होते, मानसिक स्वास्थ्य हरवतंय, तर या सगळ्या गोष्टी प्राप्त करून देण्यासाठी मा भगवतीची उपासना तुम्हाला संपूर्ण महिनाभर करायची आहे. त्यातल्या त्यात 9 दिवस देवीचा जागर करायचा आहे, तिचे उपासक व्हायचे आहे, तिचं नामस्मरण करायचं आहे. संपूर्ण महिनाभर उपासना कोणती करायची आहे ते समजून घेऊयात. संपूर्ण महिनाभर तुम्हाला गणपती स्तोत्र वाचन करायचं आहे, त्यामुळे तुमचं आरोग्य उत्तम राहील, कामामधील एकाग्रता वाढेल, त्याबरोबर व्यवसाय आणि नोकरीची संधी वारंवार येईल आणि त्या माध्यमातून तुम्हाला सुख प्राप्त होईल. तर या संपूर्ण महिनाभर गणपती स्तोत्र वाचन करायचं आहे आणि त्याचबरोबर नवरात्रीमध्ये देवी भगवतीची उपासना करायची आहे, जागर करायचा आहे, तिचं नामस्मरण करायचं आहे. तर यामध्ये गजांत लक्ष्मीचे उपासक तुम्हाला या महिनाभरात व्हायचं आहे. गजांत लक्ष्मीची उपासना तुम्हाला या नवरात्रीमध्ये करायची आहे, त्यामुळे सुद्धा तुम्हाला सुख प्राप्त होईल, ऐश्वर्य, आरोग्य आणि त्याचबरोबर कीर्ती प्रसिद्धी प्राप्त होऊ शकेल. तर आज आपण समजून घेतलं की ऑक्टोबर हा संपूर्ण महिना तुमच्यासाठी कसा राहणार आहे, मेष राशी जातकांसाठी कसा राहणार आहे समजून घेतलं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. मी श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. यावर अनेक महत्त्वपूर्ण व्हिडिओज अपलोड आहेत, ज्या माध्यमातून तुम्हाला स्वतःला कुठली उपासना करणं आवश्यक आहे, कुठल्या अडचणी आहेत तर त्या अडचणी सोडवण्यासाठी कुठले उपाय करणं गरजेचे ठरतात किंवा त्या माध्यमातून तुम्हाला कशी प्रसन्नता प्राप्त होते हे सगळं समजून घेता येऊ शकेल. तर पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसह. तोपर्यंत मी आपली रजा घेते. तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना काही अडचणी आहेत, समस्या ज्यातून तुम्ही जाताय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटते, नक्की मला संपर्क करा. माझा संपर्क क्रमांक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तसंच स्क्रीनवर सुद्धा शेअर करत आहे. नक्कीच मला संपर्क करून तुमच्या अडचणी सांगू शकता. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीसोबत. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.